नमस्कार प्रेक्षकांनो, आज तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आमच्या लेकीच्या वाढदिवसाच्या दिवशी तिला आयुष्याची एक आठवण म्हणून राशी चॅनल सुरू केलं. तो दिवस फक्त वाढदिवसाचा नव्हता, तो आई वडिलांच्या स्वप्नांचा जन्मदिवस होता. बघता बघता तीन वर्ष सरली. चॅनल वाढलं, नाव कमावलं आणि त्याच वेगाने आमची सौदामिनीही मोठी झाली. लग्न करून सासरी गेली. लेक सासरी जाताना डोळे भरून आले, पण मनाला एकच आधार होता, ती जिथे जाणार आहे तिथे ती सुरक्षित असेल, आनंदी असेल. आज पाहते तेव्हा तिच्या सासरच्यांनी तिला तळहातांचा पाळणा करून जपलं आहे. प्रेमाने, मायेने, विश्वासाने तिचं आयुष्य फुलवत आहेत. आई म्हणून मला तिच्या हास्यात माझ्या सगळ्या चिंता विरघळताना दिसतात. माझी लेक सुखात आहे, तिच्या संसारात आनंद आहे, यापेक्षा मोठं समाधान आयुष आईच्या आयुष्यात काहीच नसतं. आज माझं मन शांत आहे, डोळे ओलसर आहेत आणि हृदय कृतज्ञतेने भरलेलं आहे, कारण माझी लेक सुखी आहे आणि आज मी एक आई म्हणून खूप खूप आनंदी आहे. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सौदामिनी. टुक्की, राणी आणि शिल्पाकडून.